सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
नमस्कार, मी सौ मीनाक्षी निलेश मोरे. आज रथसप्तमी निमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे इथे शिवसेना शहर प्रमुख निलेश मोरे यांच्या कार्यालयामध्ये. माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्यासाठी हा खास कार्यक्रम दरवर्षी घेतला जातो.